जाता सदावर्ते कुठे दिसला तर त्याला तिथे ठोका. आणि मी सदावर्तेला सांगतो, तुझ्यात हिंमत आहे ना, तो सतत बोलतोय की मी मोर्चा होऊन देणार नाही, डंके की चोट पे. मी डंके की चोट पे सांगतो, हा मोर्चा होणार. तुझा बाप जरी आला तरी हा मोर्चा कोणी थांबवू शकणार नाही. सदावर्तेला जाता जाता आणखी एक गोष्ट सांगतो, आमच्या नादाला लागू नकोस. एवढ्या दिवस आम्ही तुझी दखल घेत नव्हतो, आता आम्ही तुझी दखल घेतली आहे. काल तू पळालास, याच्या पुढे तू महाराष्ट्रातनं पळशील अशी तुझी व्यवस्था आम्ही करू. त्यामुळे याच्या पुढे मराठीच्या बाबतीत जर कोण काय बोलत असेल तर त्याला जागेवर ठोका, आम्ही तुमच्यासाठी जामीन द्यायला तयार आहोत. जो कोणी मराठीच्या विरोधात बोलेल त्याला जागेवर ठोकायचा म्हणजे ठोकायचा. आणि या महाराष्ट्रात तुम्ही एक नवीन पायंडा पाडताय असं सन्माननीय राजसाहेबांनी मुख्यमंत्र्यांना अतिशय ठणकावून सांगितलं. तुम्ही हे करू नका, हे याचा परिणाम खूप वाईट होईल. आणि सतत सरकारला सन्माननीय राजसाहेब सांगत होते की तुम्ही हे करू नका, महाराष्ट्र जर कधी पेटून उठला तर ते तुम्हाला जमणार नाही आणि परवडणार पण नाही. मी परवाची जी मीटिंग झाली, शिक्षण शिक्षण मंत्री आले होते साहेबांकडे, त्यावेळेला मी त्या बैठकीला उपस्थित होतो. बैठक जवळून पाहिली, त्यांच्याकडे कुठल्याच प्रकारची उत्तरं नव्हती आणि सतत एकच गोष्ट सांगत साहेब त्यांना जे काही सांगत होते ना की हे करू नका, मी साहेबांचं असं मत होतं, मी पण पाचवी पासून हिंदी शिकायला लागलो. मी पहिली ते चौथी हिंदी शिकलो नाही, याचा मला काही परिणाम परिणाम नाही झालाय. उलट मी या महाराष्ट्रातला एकमेव नेता असेल तो सगळ्यात उत्तम हिंदीत भाषण करू शकतो. त्याच्यासाठी मला काही पहिली ते चौथी हिंदी शिकावी लागली नाही. त्यावेळेच्या कुठल्याही शिक्षण खात्याने आमच्यावर कुठलाही लहान मुलांच्या परिणाम होईल अशी कुठलीच गोष्ट केली नाही. तुम्ही जे आता करताय ते चुकीचं आहे आणि तुम्ही जर हे कराल तर पुढे होणाऱ्या गोष्टीला तुम्हाला सामोरे जावं लागेल. शिक्षण मंत्र्यांना समजवलं, आलेल्या अधिकाऱ्यांना समजवलं, सगळ्यांना समजवलं, पण यांच्या काही डोक्यात प्रकाश जात नव्हता, कारण त्यांना जो जी आर आलाय ना तो वरून आलाय आणि वरत्यांना उत्तर नाही म्हणण्याचा धाडस या महाराष्ट्रात या लोकांमध्ये नाही, कारण ही लाचट असलेली लोक आहेत. सो म्हणून सन्माननीय राजसाहेबांना पुढच्या काही वेळात आमची बैठक झाली आणि साहेबांनी ठरवलं की आता आपण एक मोर्चा काढूया आणि या मोर्चामध्ये आपण सगळ्यांना आमंत्रित करूया, कुठलाही झेंडा नसेल, महाराष्ट्रात मराठीवर प्रेम करणारा प्रत्येक माणूस त्या मोर्चात आला पाहिजे. आणि त्याची सुरुवात झाली. ताबडतोब काही वेळातच उद्धव साहेबांनी पण आपल्या मोर्चाला पाठिंबा दिला, काल शरद पवार साहेबांनी पाठिंबा दिला, बच्चू कडूंना दिला. मी बहुजन विकास आघाडीला पण निमंत्रित करणार आहे, तुम्ही देखील या मोर्चात सहभागी व्हा. आणि या संदर्भात माझं आप्पांशी बोलणं देखील झालेलं आहे आणि मला खात्री आहे की किती काही झालं तरी या वसई विरारमध्ये तयार जन्माला आलेला हा पक्ष आहे, हा मराठीच्या मोर्चाला पाठिंबा दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. आमच्या सोबत बहुजन विकास आघाडी पण या मोर्चात येईल याची मला पूर्ण खात्री आहे.
कारण या वसई विरार पट्टा जो आहे यात मूळचा मराठी माणूस राहतो. आगरी कोळी हा समाज जो आहे त्यांनी हा वसई विरार घडवलेला आहे. त्यामुळे इथला प्रचंड मोठा मोठ्या प्रमाणातला मराठी जो माणूस आहे तो एक तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे, शिवसेनेकडे आणि बहुजन विकास आघाडीकडे. जर हे सगळे ताकदीने उतरले ना, तर जे आपल्यावर हिंदी सक्तीचं करण्याचा जो प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा चालू आहे ना, तो आपण हाणून पाडू. आणि त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र राहावं लागेल. पूर्ण ताकदीने आपल्याला या मोर्चात उतरावं लागेल. एवढा मोठा मोर्चा झाला पाहिजे की भारताच्या इतिहासातला सगळ्यात मोठा मोर्चा हा मराठी माणसांनी काढलेला आहे. हा अटकेपार कळाला पाहिजे आणि याची दखल पूर्ण जगाने घेतली पाहिजे. तुम्हाला मी नेहमी सांगतो, मुंबईमध्ये घडणारी गोष्टीची जग दखल ही जग ही जगभरातले सगळे मोठे राज मोठे देश त्याची दखल घेतात. मी खात्रीने सांगतो, हा मोर्चा आहे ना, हा मोर्चा तुम्हाला युकेच्या पण पेपरमध्ये दिसेल आणि अमेरिकेच्या पेपरमध्ये पण दिसेल, तिथल्या चॅनलवर पण दिसेल आणि जगभरात दिसेल. आणि आपण पटवून द्यायचं, आपण या मराठी माणसांनी पटवून द्यायचं या मोर्चाच्या निमित्तानं उर्वरित जे भाषिक राज्य आहेत ना त्यांना आपण दाखवून द्यायचं की ज्या वेळेला माणूस भाषेसाठी एकत्र येतो ना, पंधरा वर्ष पंधराशे वर्ष जुनी आमची मराठी भाषा आहे आणि पहिल्यांदा आपण सगळे एकवटतोय. याच्या आधी असा कुठला मोर्चा निघालेला नाहीये. याच्या आधी जे झालं ते स्वातंत्र्याच्या आधी झालेलं आहे. मुंबई ज्या वेळेला वेगळी करत होते त्यावेळेला एकशे सात हुतात्म्यांनी आपला बळी दिला होता. आज वेळ आहे पुन्हा एकदा, आज पंच्याहत्तर वर्षांनी आपल्याला पुन्हा एकवटून या आता जे काही भारतीय जनता पक्ष आपल्यावर ज्या ज्या गोष्टी लादायचा प्रयत्न करते ते थांबवायला पाहिजे. खरं तर हिंदी का सक्तीची करतात आम्हाला कळलंच कळतच नाहीये. म्हणजे पहिली ते चौथी हिंदी शिकल्याने काय वेगळं होणार आहे याचा याचा काही परिणाम होणार नाहीये, परंतु हिंदी भाषिक मतांवर यांचा डोळा आहे आणि त्याच्यासाठी ह्या गोष्टी त्यांच्या सगळ्या चालू आहेत. युपी बिहारमध्ये आता निवडणुका आहेत आणि त्यांच्या दृष्टीने हे सगळं समोर ठेवून हे सगळ्या गोष्टी केलेल्या जात आहेत, पण आम्ही त्याला हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला इथे हिंदी शिकवायची असेल ना तर युपी बिहारमध्ये तुम्हाला मराठी शिकवावी लागेल. आम्ही हिंदी शिकून काय होणार नाहीये, कारण आम्ही हिंदी कोणाशी बोलतो तर युपी बिहारमधून आलेल्या लोकांशी. सो त्यांना हिंदी शिकवा म्हणजे आमच्याकडे इथे आल्यावर ते मराठीत बोलतील, मार तर खाणार नाही. आणि भाषा आता मतदान आणि वगैरे सगळं राहू द्या बाजूला, आमचा जन्म, आमच्या पक्षाचा जन्म हा मराठी भाषेसाठी झालेला आहे. ज्या दिवशी भाषेसाठी अंगावर याल त्या दिवशी तुम्हाला शिंगावर घेणार म्हणजे घेणार आम्ही. पाच तारखेचा मोर्चा हा अतिशय भव्य झाला पाहिजे आणि त्यासाठी आत्ता जशी जशी उपस्थिती आहे त्याच्या दहा पटीतनी वसई विरारमधून लोक आली पाहिजे. हा फक्त विरार शहराचा आपला मेळावा आहे, उद्या नालासोपाराचा होईल, मग वसईचा होईल, असे चार पाच मेळावे आपल्या या, या शहरामध्ये होणार आहेत. आणि या मेळाव्यांमधून आपल्याला पटवून द्यायचं की आपल्यासाठी हा मोर्चा का महत्वाचा आहे. जमल्यात जाता जाता सदावर्ते कुठे दिसला तर त्याला तिथे ठोका.
आणि मी सदावर्तेला सांगतो, तुझ्यात हिंमत आहे ना, तो सतत बोलतोय की मी मोर्चा होऊन देणार नाही, डंके की चोट पे. मी डंके की चोट पे सांगतो, हा मोर्चा होणार. तुझा बाप जरी आला तरी हा मोर्चा कोणी थांबवू शकणार नाही. सदावर्तेला जाता जाता आणखी एक गोष्ट सांगतो, आमच्या नादाला लागू नकोस. एवढ्या दिवस आम्ही तुझी दखल घेत नव्हतो, आता आम्ही तुझी दखल घेतली आहे. काल तू पळालास, याच्या पुढे तू महाराष्ट्रातनं पळशील अशी तुझी व्यवस्था आम्ही करू. त्यामुळे याच्या पुढे मराठीच्या बाबतीत जर कोण काय बोलत असेल तर त्याला जागेवर ठोका, आम्ही तुमच्यासाठी जामीन द्यायला तयार आहोत. जो कोणी मराठीच्या विरोधात बोलेल त्याला जागेवर ठोकायचा म्हणजे ठोकायचा. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आज जे जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश करतात त्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. एक खात्रीने सांगतो की तुम्ही इथे आल्याच्या नंतर तुम्ही घेतलेला निर्णय चुकीचा तुम्हाला कधीही वाटणार नाही. तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला मान सन्मान जो आमच्या पदाधिकाऱ्यांना आहे तोच मान सन्मान तुम्हाला सगळ्यांना दिला जाईल, एवढं पक्षाचा नेता म्हणून तुम्हाला मी खात्रीने सांगतो. एकजुटीने काम करूया. येणाऱ्या निवडणुकीत, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्याला प्रफुलच्या जोडीला अजून दहा पंधरा जण द्यायचे आणि ते दहा पंधरा जण तुमच्यातले असावे एवढीच माझी इच्छा आहे. आणि म्हणून येणाऱ्या पुढच्या सर्व निवडणूक, येणाऱ्या पुढच्या सर्व आंदोलन असतील, कार्यक्रम असतील, त्याला सगळ्याला एकजुटीने उभे राहा. पाच तारखेनंतर या महाराष्ट्रात इतिहास घडेल याची खात्री मी तुम्हाला देतो. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि माझ्याकडून राहिलं पण आमचा विनोद या भागामध्ये उत्तम काम करतो. विनोद आणि सगळीच, म्हणजे एक का नाही, आमचा वितेंद्र पाटील असेल, विनोद असेल, सगळीच टीम, आमचा आनंद असेल, ही सगळी विधानामध्ये उत्तम काम करतायत. तुम्ही सगळे जण यांच्या खांद्याला खांदा लावून काम करा. मी मी खात्रीने सांगतो, यावेळेला विनोदला सतरा अठरा हजार मतं पडली आहेत. पुढच्या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आमदार या शहरात असेल. एवढं उत्तम काम तुमच्या सगळ्यांकडनं झालं पाहिजे. पुन्हा तुझं मनापासून अभिनंदन आणि तुझ्या कामाची दखल पक्ष नेहमी घेईल. धन्यवाद.